दशसूत्री शालेय शिक्षणातून आपल्या देशासाठी सच्छील, प्रामाणिक व हुशार नागरिक घडवण्याचा कार्यक्रम आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासहित सर्व बाबींची काळजी घेऊन त्यांचे आयुष्य घडवून शिक्षकांना आपल्या सेवेचे समाधान देणारा कार्यक्रम आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज केले. येथील छत्रपती शाहू महाराज शैक्षणिक संस्थेच्या सभागृहात आज दक्षसूत्री अंमलबजावणीसाठी फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापकांची कार्यशाळा पार पडली. जिल्हा शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, जिल्हा शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, जिल्हा शिक्षणाधिकारी अरुणा भूमकर, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य सानवी देशमुख, गटशिक्षणाधिकारी दीपाली थावरे, तहसीलदार मनलोड कृष्णा कोनगुले, महाविद्यालयाचे प्राचार्य गणेश डोंगरे. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की विद्यार्थ्यांना घडवणे हे अत्यंत पवित्र कार्य आहे. मुलांना देशाचे भावी नागरिक म्हणून आपण घडवीत आहोत या जबाबदारीचे भान असू द्यावे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दक्षसूत्री कार्यक्रम तयार केला आहे. त्यासाठी निधी आवश्यकता नाही, वेगळा वेळ द्यायची गरज नाही. हा कार्यक्रम आपल्याला आपली दैनंदिन शैक्षणिक काम करीत आनंद असतानाच करता येणार आहे. या कामातून आपल्याला चांगले काम केल्याचे समाधान मिळणार आहे, असे जिल्हाधिकारी स्वामींनी सांगितले.